Audio Jungle. Audio Jungle.
Shivaji महाविद्यालयामध्ये माजी विद्यार्थी संवाद मेळावा संपन्न. उदगीर शिवाजी महाविद्यालयामध्ये आयक्यूएसी माजी विद्यार्थी संघटना व महाविद्यालयाच्या वतीने माजी विद्यार्थी संवाद मेळावा नुकताच संपन्न झाला. यावेळी या मेळाव्याचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर नवले ए एम, मार्गदर्शक आयक्यूएसी समन्वयक डॉक्टर व्ही एम पवार, प्रमुख उपस्थिती श्री एम डी जाधव, अध्यक्ष माजी विद्यार्थी संघटना शिवाजी महाविद्यालय उदगीर, डॉक्टर राहुल आलापुरे, सचिव माजी विद्यार्थी संघटना, उपप्राचार्य डॉक्टर मांजरे आर एम, डॉ एस एम कोनाळे यांची होती. माजी विद्यार्थी आणि महाविद्यालय यांच्यातील समन्वयासंबंधी चर्चा करण्यात आली. यावेळी अनेक माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. एम डी जाधव म्हणाले, महाविद्यालयातील माजी विद्यार्थी विविध क्षेत्रांमध्ये विविध पदावर कार्यरत आहेत. आज आम्ही ज्या ज्या पदावर कार्यरत आहोत ते या महाविद्यालयाने आम्हाला ज्ञान दिल्यामुळेच आहोत, हा भाव त्यांनी व्यक्त केला. डॉ आलापुरे म्हणाले, हे महाविद्यालय फक्त शिक्षण केंद्रीच नसून सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक वारसा जपण्याचे काम या महाविद्यालयाने केले म्हणून विविध क्षेत्रांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांनी उंच भरारी घेतलेली आहे, असेही मनोगतातून त्यांनी व्यक्त केले. यावेळी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने घेण्यात आलेल्या सेट परीक्षेत महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी आदर्श गुप्ता सेट परीक्षा उत्तीर्ण झाल्यामुळे त्याचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर व्ही एम पवार यांनी माजी विद्यार्थी आणि महाविद्यालय यांच्या समन्वयाबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले, चर्चा केली. अध्यक्षीय समारोप प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नवले यांनी महाविद्यालयाच्या स्थापनेपासून ते आजपर्यंत महाविद्यालयाची भूमिका विद्यार्थी केंद्रित कशा पद्धतीने राहिलेली आहे याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर व्ही के भालेराव, प्रास्ताविक डॉक्टर एस एम कोनाळे, आभार प्राध्यापक बी पी सूर्यवंशी यांनी मानले. कार्यक्रमाला माजी विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. तसेच महाविद्यालयातील प्राध्यापक व कर्मचारी उपस्थित होते.